हाय फ्रेंड, नमस्कार. मी आज अ, pushkar jog यांचा अ, चित्रपट, त्यांनी दिग्दर्शित केलेला चित्रपट तो म्हणजे मुसाफिरा, याबद्दल अ, थोडक्यात रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे. नुकताच हा सिनेमा पाहिला आहे आणि अ, सिनेमा पाहिल्यानंतर अ, मला खूप आवडला सिनेमा, कारण मराठीमध्ये सुद्धा काहीतरी वेगळं पण काहीतरी अ, वेगळ्या गोष्टी नक्कीच आपल्याला पाहायला मिळतात, याच्यामध्ये काहीच डाऊट नाही आहे. आणि मुसाफिरा पाहिल्यानंतर मला अक्षरशः असं वाटलंच नाही की मी हिंदी फिल्म बन बघतो की काय, मला मराठी फिल्म बघत बघतोय असं अजिबात वाटलं नाही आहे. त्याच्यामुळेच खूप छान वाटलं की अ, मराठी फिल्मसुद्धा एक वेगळं पण मराठीमध्ये आपल्याला नेहमीच दिसत आहे आणि मराठीमध्ये सुद्धा हिंदीचा जॉनर थोडक्यात हळूहळू येताना आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळं हा सिनेमा बघताना अजिबात मराठी फिल्म बघतो याचं फील येत नाही आहे, आपण काहीतरी इंटरनॅशनल फिल्म बघतो. त्याचं कारण पण असं आहे, कारण आत्तापर्यंत अनेक फिल्म्स अशा शूट झालेल्या आहेत ज्या अ, फक्तच अ, अ, भारतात नाही तर भारताच्या बाहेरसुद्धा अनेक देशांमध्ये शूट झालेल्या आहे. हा सुद्धा युरोपमध्ये शूट झालेला, स्कॉटलंडमध्ये शूट झालेला सिनेमा आहे. आणि या सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर अ, pushkar jog यांचा हा पहिला चित्रपट, म्हणजे पहिला म्हणण्याशी की त्यांचा दिग्दर्शनातला हा पहिला चित्रपट असावा बहुतेक असं मला वाटतं, कारण याच्यापूर्वीचं मला फिल्मचं माहिती नाही. पण हा सिनेमा जेव्हा मी पाहिला तेव्हा अ, प्रकर्षाने मला जाणवलं की pushkar jog आता खऱ्या अर्थाने बाप माणूस झाला आहे. त्याचं कारण असं आहे की पुष्कर खूप मच्युअर्ड वाटला या फिल्ममध्ये, खूप मच्युअर्डपणे त्याने रोल केलेला आहे. आणि थोडंसं खंत वाटतं सांगायला, पण अ, पुष्करचं स्वतःच्या रोलपेक्षा डायरेक्शनमध्ये जास्त लक्ष होतं की काय हे मला याच्यामध्ये जाणवलं. ओव्हरऑल फिल्म एक नंबर फिल्म आहे, खूप सुंदर फिल्म आहे. नक्कीच तुम्ही फिल्म जाऊन पहा, कारण या फिल्ममध्ये इतके सुंदर थीम साधी सिंपल आहे की कॉलेज रियुनियन आहे. कॉलेजची जे मुलं मुली आहे ते परत एकदा भेटतात आणि ते रियुनियनमध्ये या पाच लोकांमध्ये न्यू रियुनियन होतं. त्याच्यामध्ये pushkaraj chirputkar, pushkar jog, अ, त्याच्यानंतर pooja sawant आणि अ, त्यांच्यासोबत disha pardeshi आणि अ, smriti sinha नावाची एक भोजपुरी हिरोईन अ, त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस झालेली आहे. आणि खरं तर या सगळ्यांबद्दल आता थोडक्यात सांगायचं झालं तर तर फिल्मच्याबद्दल अ, पुष्करने जो रोल केला आहे तो खूपच सुंदर केला आहे. त्याच्यापरीने खूप छान अ, त्यांनी निभवला आहे. एक मॅच्युरिटी आहे या रोलमध्ये. त्याच्यानंतर अ, चिरपुटकरचा रोलसुद्धा ॲज युजल नेहमीप्रमाणेच आहे, त्या रोलमध्ये काही टेन्शन नाहीच आहे. अ, <clears throat> आता हे लोक स्कॉटलँडला जाऊन भेटतात. स्कॉटलँडला जेव्हा हे एक रियुनियन ट्रिप करतात तेव्हा त्या लोकांमध्ये काय काय गोष्टी होतात अ, ह्याचा अं, दाखवणारा हा सिनेमा आहे. अ, तर प्रत्येकाचं एक स्वतंत्र आयुष्य आहे. आज कॉलेज संपल्यानंतर पंधरा वर्षानंतर ते भेटतात. पंधरा वर्षानंतर भेटल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही घडामोडी झालेल्या आहेत आणि त्या घडामोडींवर आधारित हा सिनेमा आपल्याला पाहायला मिळतो असं म्हटलं तर हरकत नाही आहे. सांगायचं झालं तर सिनेमा बघताना अजिबात तुम्हाला जराही बोर होणार नाही, कारण सिनेमाचा प्रत्येक सीन, प्रत्येक डायलॉग, प्रत्येक लोकेशन वाईजसुद्धा खूप सुंदर आहे. प्रत्येक लोकेशन अक्षरशः बघण्यासारखं आहे. प्रत्येक लोकेशन इतकं सुंदर आहे की त्याच्यामध्ये जो फॉरेनचा फील आहे त्या लोकेशनमुळं खरोखर सिनेमामध्ये अजिबात बोर होत नाही कुठेही. त्यामुळं हा सिनेमा जाऊन तुम्ही प्रत्येकाने बघावा असं मला वाटतं. चिरपुटकरांनी तर तर ऑसम रोल केला आहे, काहीच डाऊट नाही आहे त्याच्यामध्ये. आणि पूजा सावंतने बॉस छा गई. पूजा सावंतचा जो मॅच्युअर्ड लुक आणि जो जो अभिनय झाला आहे तो खूप भारी झाला आहे, खूपच भारी झाला आहे, त्याच्यामध्ये काहीच डाऊट नाही आहे. पूजा सावंत नंतर disha pardeshi याही अभिनेत्रीने तिच्या पद्धतीने, आपल्या पद्धतीने एक छान छाप सोडलेली आहे. आणि मी स्पेशली अंडरलाईन करेल स्मृती सिन्हाबद्दल, कारण स्मृती सिन्हा हिचा हा पहिला मराठी सिनेमा होता. भोजपुरीमध्ये तिचे बरेचसे सिनेमे आहेत, भोजपुरीमध्ये बरंच काम केलेलं आहे, बरीचशी तिची गाणी सुपर डुपर हिट आहेत. आणि भोजपुरीमधनं ही कलावंत जेव्हा मराठीमध्ये येते तेव्हा तिने एक वेगळी ओळख, एक वेगळी छाप पाडलेली आहे. आणि जो म्हणतो ना की एक सेटल अभिनय, एक छान अभिनय तो स्मृतीकडनं आम्हाला पाहायला मिळाला आहे. त्यामुळं स्मृती असं वाटलं, फिल्म बघताना असं वाटलं की एक म्हणतो ना की आपण एक फोटोजेनिक फेस, एक सुंदर चेहरा असा स्मृतीचा चेहरा या फिल्ममध्ये पाहिला. स्मृतीला जेव्हा ओरिजिनल पाहिलं आपण तर वाटत नाही की हीच ती मुलगी जिला आता आपण स्क्रीनवर पाहिलंय. ओरिजिनल खूप वेगळी दिसते आणि स्क्रीनवर खूप ऑसम दिसते, खूप जबरदस्त. याच्यामागे कदाचित मेकअप आर्टिस्टचा तो हात असेलच, कारण याच्यामधला स्पेशली मी सांगेल की सगळ्यांचे मेकअप ऑसम झालेले आहेत, सगळ्यांना एक वेगवेगळे लुक्स दिलेले आहेत. त्याच्यामुळे ज्यांनी कोणी मेकअप केला आहे त्याच्यासाठी मी खरोखर शंभर आउट ऑफ शंभर मार्क देईल. त्याच्यानंतर कॉस्ट्युम डिझाईन्स, ज्यांनी कोणी ही कॉस्ट्युम डिझाईन केले ना की हे प्रॉपर त्यांना सुटेबल डिझाईन्स असे आहेत आणि हे सुद्धा खूपच भारी झाले. कॉस्ट्युम, लोकेशन्स आणि मेकअप आणि स्टोरी लाईन ऑसम आहे. या सगळ्या गोष्टीचा एक छान मसाला जमलेला आहे आणि हा मसाला आपण जेव्हा पाहतो तेव्हा खरोखर एक सुंदर चांगला सिनेमा बघली बघितल्याचा आपल्याला अनुभव येतो. हे जरी असेल तरी मित्रांनो एक गोष्ट सांगेल की त्याच्यामध्ये एक सीन आहे जो मला खूप बालिश वाटला. जेव्हा त्याच्यामध्ये एक आणखीन हिरो आहे, त्याचं नाव सॉरी, जो पूजाच्या अपोजिट आहे आणि त्याचा पहिल्यांदा ॲक्सिडेंट होतो. पूजा पूजा ड्राईव्ह करत असते आणि तो पूजाच्या समोर तो सायकलवर चाललेला असतो आणि तो त्याचा ॲक्सिडेंट होतो. त्याच्यानंतर हे सगळे लोक जेव्हा समोरासमोर जमतात, म्हणजे सगळेच पाचही जण त्या कारमध्ये असतात आणि त्यावेळेस जे डायलॉग्स इतके बालिश वाटलेले आहेत की यार हे शिकल्या सवरलेली लोकं आहेत, हे एज्युकेटेड लोकं आहेत, एक फॉरेनला ट्रिपला आले आहेत आणि तुम्ही एखादा ॲक्सिडेंट झाल्यानंतर इतकं बालिशपणी कसं बोलू शकता तुम्ही?
हे जरी असेल तो हा एक पार्ट सोडला तर ओव्हरऑल फिल्मची जबरदस्त मजा आहे. आणखीन एक मीरा सारंग नावाची एक अभिनेत्री आहे, छोटासा रोल आहे, अ, पुष्करच्या बायकोचा रोल केला आहे. बॉस, त्या पोरीने तर काय क्या बात आहे, मतलब काय बात आहे, खूप म- भाव खाऊन गेली, कारण छोटाच रोल आहे, दोन तीनच सीन आहेत, पण या दोन तीन सीनमध्ये सुद्धा लक्षात राहून जाते मीरा. तर मित्रांनो, ओव्हरऑल ही फिल्म उत्तम आहे, तर प्लीज जवळच्या थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि all the best Pushkar Jog. Thank you.